तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता वाजलेत 4 आणि आत्ता घरातल्या कामाला सुरुवात करायची आहे मला. आणि दररोज मी ना अशा टायमालाच ब्लॉग स्टार्ट करते, कारण सकाळपासून काय काय तेच तेच दाखवायचं. तर म्हणून म्हणजे 2-3 दिवसापासून तरी मी अशाच टायमाला ब्लॉग स्टार्ट करते. आणि बऱ्याच दिवसापासून आहे ना माझं म्हणजे 4 वाजेपासून पुढचं रुटीन काही शेअर केलेलं नव्हतं मी. तर मग त्याच्यामुळं म्हटलं आज आपण ते रुटीन पण शेअर करू आणि एक ब्लॉग पण होऊन जाईल. तर त्याच्यामुळं मग आत्ता हा ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर आत्ता कंप्लीट वाजले म्हणजे 5 वाजत आले. तर म्हटलं आता कामाला सुरुवात करू. कपडे काढून आणले होते आणि ते घड्या करून व्यवस्थित ठेवून दिले. आता बाकीच्या कामांना सुरुवात करायची आहे. तर मी कोणकोणते कामं करते व म्हणजे आणि किती टायमात करते तर ते सगळं तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटतो कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि ब्लॉगला आपण आता स्टार्ट करू. तर इथे नाही बघा बेडशीट, ते बेडशीट कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या. जो पसारा होता तो सगळं व्यवस्थित लावून दिला. आता फक्त घर झाडायचं राहिलं, पण त्या अगोदर आहे ना घर झाडायच्या आधी मी पाणी भरून घेणार आहे, कारण थोडेफार आहे ना घर झाडल्याच्या नंतर पाणी भरलं आणि थोडीफार घाण म्हणजे माती येतेच मध्ये. त्याच्यामुळं मग आता सगळ्यात आधी मी पाणी भरून घेईल आणि त्यानंतर मग घरातले जे काही चहाचे जेवणाचे काही जे भांडे आहे तर ते बाहेर नेऊन ठेवेल. त्यानंतर मग घर झाडून मग बाहेरचं आवरील, म्हणजे मग म्हणजे घर पण व्यवस्थित राहील आणि पसारा पण होणार नाही. तर आता सगळ्यात आधी मी पाणी भरून घेते सकाळच्या आंघोळींसाठी. तर मोरीत ड्रम आहे बघा, हा ड्रम आहे. आणि इथे नाही सगळे खराब कपडे म्हणजे गॅस पुसायला घेते आणि हा ड्रम आणि हे हंडे भरून ठेवते, म्हणजे मग सकाळी याच्यात गरम पाणी राहतं आणि बाकीच्या भांड्यांमध्ये थंड पाणी राहतं. मग सकाळ सकाळी काय बाहेर जावं नाही लागत. तर आता मी हे पाणी भरून घेते अगोदर आणि त्यानंतर भेटते.
तर आता पाणी तर भरून झालं आहे आणि दाखवते मी तुम्हाला किती पाणी भरलं. तर हे बघा, इथे या 2-3 बादल्या, त्याच्यानंतर हा हंडा. तर ही तिन्ही म्हणजे इकडची काय भरीत नाही आणि ही वापरत नाही मी, कारण ही ना खास उन्हाळ्यासाठी घेतले होते, म्हणजे या प्लॅस्टिकचे हंडे. कारण उन्हाळ्यामध्ये ना आमच्या इकडं पाण्याचा खूप असा दुष्काळ पडतो, पाणी राहत नाही एखाद्या वेळा, तर मग स्टोअर करून ठेवावं लागतं. मग त्याच्यामुळं मग असे प्लॅस्टिकचे हंडे तेव्हा घेतले होते आणि ते अजून वापरूच राहिले मी. तर मग ते मोरीत भरून ठेवते, प्यायला नाही ठेवते प्लॅस्टिकच्या हंड्यांमध्ये. म्हणजे इथे फक्त मग ही एक गुंडी भरून ठेवते मी स्वयंपाकासाठी आणि प्यायसाठी माठ राहतो, तर मग एवढंच होऊन जातं. तर आता झालं पाणी भरून आणि आता हेच घरातले झाडझूड करून घ्यायची, बाहेर भांडे नेऊन ठेवत आणि बाहेरच्या बाहेर भांडे घासून आणि बाहेर अंगणवाटे झाडून घेईल. आहे ना भांडे घासून उन्हात ठेवले सुकत आणि म्हणजे ते भांडे जोपर्यंत उन्हात सुकू राहिले तोपर्यंत मी घरं झाडून घेते आणि त्यानंतर मग बाहेरचं आवरल. तर भांडे घासतानाचा म्हणजे बाहेरचा काही शूट घेतला नाही, कारण हे ना शाळा सुटली आणि पोरं घरी येईल, तर मग ते ट्रायपॉड पाहिला का मग ते म्हणजे शेजार पाजारचे पोरं खेळायला येईल राहत्या, तर मग त्याच्यामुळं ते हात लावणं किंवा पडला तडला तर भीती वाटते, त्याच्यामुळं मग काय ते बाहेर नेलं नव्हतं आणि शूट केलं नाही मी. भांडे घासून आत्ताच आले घरात, आता मी घर झाडते आणि त्यानंतर मग बाहेरचं वातावरण दाखवल तुम्हाला मी. त्याबरोबर नंतर झाडांना पण पाणी टाकायचं आहे ते पण दाखवल. तर चला आता मी पहिल्यांदा घर झाडून घेते आणि त्यानंतर बोलते.
तिचं थोडं व्यवस्थित केस करून देते. इकडं पाह. खाली मान कर.
मम्मा, आपण हे पावडर कुठून गेले?
कुठून घेऊ?
काय माहिती? हा? सांग ना.
मला नाही आठवत.
संभलगावालून कुठून गेले? संभलगावालूनच ना.
वर पाय.
बाबा होता.
आता अवतार खराब नाही करून यायचा, नाही तर मार खाशील. जा बघू. तर हे बघा, तुम्ही इथं टाईम बघून घ्या. आणि आत्ता इथं आहे ना माझे सगळे कामं आटपले, म्हणजे घरदार झाडून वगैरे. इकडं बी किचन, म्हणजे संध्याकाळीचं सगळे काम आटपले. आणि बाहेर दाखवते तुम्हाला अजून ऊन किती आहे म्हणून. इतक्यात अंधार पडल, कळायचं पण नाही. आणि सूर्य एकदम म्हणजे समोरच येते बघा, सगळा असा प्रकाश घरामध्ये राहतो. आणि बघा बाहेरचं वातावरण. आणि काल ना मिस्टरांनी ना लिंबाचं झाड आणले, तर ते लिंबाचं झाड पण दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हे आणलं आहे लिंबाचं झाड आणि किती छान आहे, मस्त.
किती आवडतं मला. किती आवडतं मला. मी मोठे झाड का? मी कुठं झालं का?
आणि हे मनी प्लॅन्टचं झाड आहे ना, जळत होतं पण आता चांगलं झालं.
मी कुठं गेले का?
आणि हे बघा, हे एक झाड, तर हे ना इतके झाडं नेले माझ्याकडून प्रत्येक जणांनी,
मी मोठे झाले का? आणि मम्मी डोक्यावर कुठं नाचायला जाईल ग.
मस्त म्हणजे शो म्हणून खूप छान वाटतं ते. हे बघा, हे ते किती छान झालं.
छान झाले पण मोठं लय.
इकडचं बघा.
अरे त्याला.
चला, आजचा ब्लॉग एवढाच. कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचा ब्लॉग कोणता बघायला आवडेल तुम्हाला ते पण नक्की कमेंट करून सांगत जा. तर चला, भेटूया उद्याच्या एक नवीन ब्लॉगमध्ये.